पाऊस आता पाऊस आता खूपच जोरात चालू झालाय आणि पावसापेक्षा जास्त तर इथे वारच सुटलाय, त्यामुळे हा जो कागद आहे तो पण नीट पकडता येत नाही. लाईफचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे हा. मजा पण येते आणि भिजायला पण होत आहे. तर बघू आता किती वेळ लागतोय देवपुरीला पोहोचायला. तर हे पारनेरचं साखर कारखाना आहे. इथले जे संचालक आहेत त्यांनी आपल्या वारकऱ्यांसाठी जेवणाची सोय केलेली, खिचडी. आज उपवास आहे तर आज दिवसभर खिचडीवरच आहे. तर आता इथे सगळे खिचडी वगैरे खाऊन थोड्या वेळाने इथून निघूया. तर आता कारखान्यावरून निघालो आणि थोडंच पुढं आलो, चार पावलं, तर एक दुकान आहे एक, त्यांनी चहाची सोय करून ठेवलेली. तर चहा वगैरे पिऊन आपण निघूया पुढच्या वाटेला. बघू आता कुठं थांबतायत काय. फायनली आपण देव बोरला पोचलोय आणि या गावाची एंट्री बघा काय जबरदस्त आहे, छत्रपती शिवाजी महाराज. तर आता आपण इथे अंबिका मंदिराजवळ थांबलोय आणि आता इथे बराच वेळ जाईल, कारण आता इथं कीर्तन पण चालू होणार आहे थोड्या वेळाने. तर कमीत कमी एक दीड तास इथं आपलं जायलाच आता. किती वर्ष झाले तुम्ही ते?
रामकृष्ण हरी. सव्वीस वर्ष झाले वारी करतोय.
हां, अच्छा. आता सव्वीस वर्ष तुम्ही वारी केली आहे, मग नक्की असं काय भेटतं वारी करून माणसाला? म्हणजे जसं आपण देवाच्या दर्शनाला जातो, आपण इच्छा घेऊन जातो की खूप पैसे मिळावे.
पैशासाठी नाही जात वारी करायला, पैशासाठी जात नाही.
खूप
जो मानसिक समाधान भेटतं फक्त त्याच्यासाठी घरदार सोडून ह्या वारीमध्ये सामील व्हायचं आणि तो आनंद लुटत लुटत पंढरपूर गाठायचं, हाच एक उद्देश.
हां हां
बाकी दे त्यांनी आपल्याला काही द्यावं ही इच्छा अजिबात नाही, फक्त आपली ही वारी पूर्ण व्हावी एवढीच इच्छा.
बस तेवढंच, कारण इच्छा नाही. हां, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर फायनली आपण देवबोरमधून निघालो आणि जवळजवळ पावणे दोन तास आपण इथं थांबलोय. आता पुढचा प्रवास बहुतेक डायरेक्ट निघोजलाच असेल पुढचा स्टॉप, आणि मुक्काम पण आज तिकडेच आहे निघोजला. तर इथं एक फॅमिली आहे जे आपलं welcome करत आहे आपल्या वारीचा, फटाके वगैरे वाजून, आणि त्यांनी आपले चहा पाण्याची पण सोय केली आहे. तर बघू शकता. तर इथून आता आपण चहा पाणी वगैरे करून निघालोय. थोडा वेळ कीर्तन झालं इथे, पंधरा वीस मिनिटाचं, जास्त नाही. तर आता इथून अजून काहीतरी दीड ते दोन किलोमीटरचं अंतर आहे असं बोलतात. तर आता बघू किती वेळ लागते पोचायला, आणि पाय तर खूप दुखत आहेत. तर बघू आता. पावसाला सुरुवात झाली आणि मागं तुम्ही बघू शकता एकदम मस्त इंद्रधनुष्य. वर्षानंतर पाहिलंय आज गावाला. आपल्या मुंबईला तर आता बघायला पण भेटत नाही. तर फायनली आपण आपल्या आजच्या डेस्टिनेशनकडं पोहोचलोय. इथं एक शाळा आहे, ते बघू शकता तुम्ही, खूप मोठं मैदान आहे. बघू आता पुढे काय काय प्रोग्राम आहे काय नाही. तर आपलं आता जेवण झालेलं आहे आणि जेवणाच्या मेनूला पुरी भाजी गुळवणी, भाजी नाही पुरी गुळवणी बेसन आणि भात होता. इथं तुम्ही बघू शकता. तर असा आजचा मेनू होता उपवास सोडण्यासाठी. आता उद्या पुन्हा एकदा उपवास आहे, कारण उद्या एकादशी आहे, तर उद्याचा पण दिवस उपवासातच जाणार आहे, खिचडी वगैरे. ठीक आहे, काय वांधा नाही. आता मी जातो झोपायला. रामकृष्ण हरी.